खूप बरं दिसतं कारण आमचे खूपशे विषय जे आसा ते गोंयचे आयज गोयचे आज पसले गोंयांत कितलेशे इश्यू आसा खुबशे गोयकार जे आसा ते आमच्या मेळपास ये आपण जे प्रोब्लेम्स आसा तेच सांगलेले असा आनी ते आम्ही आयज ह्या विधानसभे या सेशन जात मांडटले ओके तुम्ही ऑपोजिशन आहात ते सगळे एक आहात का तूं सेपरेट आहात पळय कशें आसा को आम्ही ऑपॉझिशन एक आसा सेपरेट असा असे कांय ना ऑपॉझिशन म्हटलं कितें आम्ही जो रुलींग पक्ष आसा हेचेर धाबो जाय त्यांचे तेन, जी कामं आमची जोरांची ती मांडपच सांगलेले जेव्हा हा भीत सल्ल की रेव्होल्युशनरी गोम्स पक्षाचा हा एकूच एकमेव आमदार असा आणि इंडिपेंडंटली आमची जी आयडिओलॉजी असा ती आडिओलॉजी घेऊन आम्ही फुलं वतले आणि विथाऊट कॉम्प्रोमाइज ते आम्ही घेऊन फुं वतले आता फाल्या तिथून बाकीचे ऑपोजिशन आमदार सपोर्ट करतले ना करतले ते त्यांचे असा पण आम्ही आमचा जो मुद्दे असा ते आम्ही फुडाकार घेतले तुम्ही म्हटले लोक सगळे मेजर इश्यू असं गोयचं तुम्ही घेतला मेजर इशू म्हटल्या खूपशे मेजर इश्यूज असतात आता पहिलं म्हणजे तुम्ही पळत असेल लँड ग्रॅबिंगचे खूपशे मॅटर्स असतात ते मॅटर्स खा खा हायलायट कर आणि खाय सरकारच्या दृष्टिकोनात हाडपारेल कायद्या कायद्याप्रमाणे म्हटल्या कितल्योश्यो पेंडींग केसीस असा खूब ख सांगले की अजूनपर्यंत तो क्लिअर ना आणि विधानसभेनं खूप फाटी हे जो भाषण जाली की आम्ही बेगानच्या बेगायन ते क्लिअर करतले मात पर्यंत ते जे ना तशात पळता असलेले बाकीचे जॉब एम्प्लॉयमेंट जनरेशन एम्प्लॉयमेंट जनरेशन हा खूपदा सरकारन तरी खूप फावटी सांगले की आम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट करता म्हाका तरी दिसना पर्यंत त्या पद्धतीन एम्प्लॉयमेंट जनरेट जनरट झाले आणि या खोलायेन उलोवपाक जाय आणि बाकी जे पळयला असं आयज किती कंडिशन जाते ती गोंयांत आणि ती कित्याक लागून झाली इट इज मॅन मेन डिजास्टर ज्लो असा आणि मेन मेन डिजास्टर कित्या खातीर झाला तो एक्सपोज करतले सरकार ओके थँक्यू